अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मग घुसला त्याचा नेता थडग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादरला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि उद्या 20 नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत. त्यातच कालीचरण महाराज यांनी एक मोठं असं विधान केलेलं आहे मनोज जरांगे पाटील संदर्भात. आज आपल्यासोबत मराठा समाजाचे नेते अविनाश देशमुख जोडले गेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. नुकतंच कालीचरण महाराजांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर एक मोठं विधान केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
मुळात मी तुम्हाला सांगतो, हा कालीचरण महाराज आहे, हा महाराज वगैरे काही नाही आहे, हा साधू पण नाही, संधी साधू आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अशा मूर्ख साधूंना या महाराष्ट्रामध्ये बिलकुल अशा प्रकारचं वक्तव्य करण्याची गरज नाही आहे. सध्या निवडणुकीचं वातावरण असताना महाराष्ट्राचं वातावरण अशा प्रकारचं धर्म परिषद संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केली होती एका राजकीय पक्षाने आणि त्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून अशा प्रकारचं वातावरण, सामाजिक वातावरण गढूळ करण्याचं काम या मूर्ख, या संधी साधू, या नोटरीचा जो स्टॅम्प लावतो ना त्याच्या कपडावरती, अशा महाराजांनी स्वतःला साधू समजणारा, स्वतःला स्वयंघोषित साधू समजणाऱ्या माणसांनी जरांगे पाटलावरती तुम्ही टीका करण्याची तुमची लायकी अवकात नाही आहे तुमची. अकोला महानगरपालिकेमध्ये हा जो संधी साधू आहे ना कालीचरण, हा उभा असताना याला 150 मतं पण नव्हते आणि कुठल्या तरी गोष्टीचा संधीचा फायदा घ्यावा आणि आपण एका राजकीय पक्षाचे स्टंट, स्टेजवर जाऊन स्टंटबाजी करावी, आम्ही या गोष्टीला थारा देत नाही. मराठा समाज अशा नालायक आणि गावंढळ माणसाला याचा विचारही परत करत नाही. आणि पुन्हा मी तुम्हाला एक वेळा सांगतो तुमच्या माध्यमातून, जरांगे पाटलावरती टीका यांनी केली आहे ना, एक प्रकारचा जरांगे पाटील मी शब्द वापरू शकत नाही, पण तुमच्या बाबतीत समाजाला सांगतो, जरांगे पाटील साहेबांना हा संधी साधू राक्षस बोललेला आहे. मराठा समाज या अशा गोष्टीला थारा देत नाहीये. हा जो साधू जो बोललाय की हिंदुत्वाचं डिवायडेशन होईल म्हणे या जरांगेमुळं, छत्रपती शिवाजी महाराज नाही होते तो सुन्नत सबकी होती, या मूर्खा माणसं या साधूला माहीत नाही. छत्रपती चरित्र यांनी वाचावं पुन्हा. आणि पुन्हा सांगतो मी तुमच्या माध्यमातून, या मूर्ख संधी साधू कालीचरणची जीभ जो हासळून आणील, मराठा समाज अंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्या जीभ हासळून आणणाऱ्याला 25 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करतो आम्ही इथं.
सर, असं वाटत नाही का ऐन निवडणुकीच्या तोंडावरच कालीचरण महाराजांकडून मनोज जरांगे पाटील यांना राक्षस हा शब्द त्यांनी वापरलाय, कुठेतरी दंगलीचं कारण होऊ शकतं या शब्दामुळे?
मी तुम्हाला माध्यमातून आवाहन करतो मराठा समाजाला की ज्या स्टेजवर नाही बोललेत त्या धर्म परिषदेचं आयोजन ज्या पक्षाने केलं होतं त्या पक्षाला या आम्ही मतदान करणार नाही. आणि मराठा समाजापासून सांगतो की या पुन्हा सांगतो की या धर्म परिषदेचं आयोजन नियोजन ज्या राजकीय पक्षाने केलं होतं त्या राजकीय पक्षावरती स्टेजवरून या संधी साधू कालीचरणनी जे वक्तव्य केलं त्या पक्षाला मराठा समाज मतदान करणार नाही आणि करू नये असं मी कळकळीचे मराठा समाजाला विनंती करतो.
या प्रक्षोभक ज्या वक्तव्यामुळे एकंदरीत समाजामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे?
ऑलरेडी एका विशिष्ट राजकीय पक्ष जो सत्तेत आहे ते प्रचंड प्रमाणात कुठल्या तरी नेत्याला मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात उभं करतात, स्टेटमेंट द्यायला सांगतात आणि मनोज जरांगे पाटील अशा स्टेटमेंटला भीक घालत नाही. अख्खा संपूर्ण मराठा समाज त्यांच्या बाजूला उभा आहे आणि यांच्या आता कुठंतरी त्यांच्या राजकीय सत्तेला सुरुंग बसतो काय मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, कारण लोकसभेमध्ये झालेलं आहे. मी राजकीय स्टेटमेंट करत नाहीये, पण तो लोकसभेला असा काही फटका जरांगे पाटीलच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये बसल्या आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये बसले याची भीती या राज्यकर्त्यांना झालेली आहे. म्हणून कुठल्या तरी साधूला, कुठल्या तरी खासदाराला, आमदाराला काहीतरी जरांगे पाटील आपलं स्टेटमेंट द्यावं हे कदाचित या निवडणुकीच्या माध्यमातून यांना महागात पडेल.
ठळक वार्ताच्या माध्यमातून तुम्ही ते कालीचरण महाराजांना काय आवाहन कराल?
मूर्ख माणसाची आम्ही नादी लागत नाही, परंतु पुन्हा त्यांना असं पक्षवत किंवा मराठा समाज नेत्याच्या बाबतीत बोलू नये आणि बोललेच, मी आता सांगितलं, आम्ही ते इनाम जाहीर केलेलं आहे, महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही. तो महाराज नाही आहे, तो साधू नाही आहे, तो संधी साधू आहे आणि अशा संधू साधूला मराठा समाज भीक घालत नाही आहे.
उद्या 20 नोव्हेंबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. एकंदरीत नागरिकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
सध्या आपण बदलापूर शहरामध्ये आहे. या मुरबाड मतदारसंघामध्ये उद्या निवडणूक होत आहे. शांततेचं वातावरण आहे. कुठल्याही प्रक्षोभक विधान न करता, कुठल्याही या चांगल्या बदलापूर शहराला वातावरणाला गालबोट न लावता मतदारांनी, लोकांनी आपापल्या घरातून बाहेर पडावे, आपल्या मतदानाचा हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करावी.
तर हे होते मराठा नेते अविनाश देशमुख. यांनी सांगितलेलं आहे की कालीचरण महाराजांना फिरू देणार नाही असं वक्तव्य केल्यामुळे त्यांना जड जाणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.